मित्रांनो, अशा प्रकारची शिमला मिरची आहे, पाहू शकता. आपण आलेलो दुपारचे लिलाव बाजारभाव काढण्यासाठी. अशा प्रकारची शिमला मिरची गेलेली आहे तीन दोनशे त्र्याहत्तर रुपये कॅरेट. पॅलेडियन का दादा? पॅलेडियन का व्हेरायटी?
काय? हा, पॅलेडियन.
दोनशे त्र्याहत्तर रुपये कॅरेट पान लागलेलं आहे मित्रांनो. पॅलेडियन का हो? दोनशे पासष्ट रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे पॅलेडियन व्हेरायटी. अशा व्हेरायटी काय भाव गेली दादा ही? किती गेली?
ही एकवीसशे रुपयाला गेले ना.
पाच कॅरेट चारशे वीस.
पाच कॅरेट चारशे वीस
अशा व्हेरायटी चारशे वीस रुपये कॅरेट. एकदम भारी गेली. चारशे वीस रुपये कॅरेट अशा व्हेरायटी. ही काय भाव गेली हो? ही किती गेली?
तीनशे ऐंशी ऐंशी
तीनशे ऐंशी. नाही नाही तीनशे ऐंशी नाही, बारा कॅरेट आहेत ना?
काय बारा झाले.
हा मग अडतीसशे ना. बघा करा बरं किती येतं. तीनशे ऐंशी नाही आहे,
तीनशे सोळा रुपये.
तीनशे सोळा. अच्छा, तीनशे सोळा रुपये कॅरेट. बाबाची पिकाडोर मिरची बाबा काय भाव गेली?
शिमल्याला भारी पडले.
साडेतीनशे.
हा,
साडेतीनशे. चला चांगली गेली. अशा प्रकारचा. दादा इथं वजन किती एक्झॅक्ट? बारा किलो का?
अंदाजे बारा किलो.
दहा ते बारा किलो. धन्यवाद दादा. साडेतीनशे रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता पिकाडोर मिरची.
टाकायला पाहिजे.
मित्रांनो, अशा प्रकारची बलराम मिरची आहे, ही गेलेली एकशे एकशे पन्नास रुपये कॅरेट, दहा किलो वजन, एकशे पन्नास बलराम मिरची.
ए मॉडेल काय छत्तीस.
मित्रांनो, एकशे पाच रुपये कॅरेट अशा प्रकारची चायना काकडी गेलेली आहे, पाहू शकता माल. लहान काकडी आहे, एकशे पाच रुपये कॅरेट चायना काकडी. मित्रांनो, अशा प्रकारची शाईन काकडी गेलेली आहे, एकशे तेरा रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे, एकशे तेरा रुपये कॅरेट. कावेरी काकडी,
काय करू, सारखे व्हिडिओ बिल गेल राहत तुम्ही.
कावेरी काकडी गेलेली आहे पावणे दोनशे,
हो टेटे का?
नाही
टेटे नाही.
किती गेली का ओढून? गेली ओढून. जाऊ दे. ती कोणाची गेली?
पावणे दोनशे रुपये कॅरेट कावेरी काकडी.
अठराशेला आठ कॅरेट, सव्वा दोनशे रुपये कॅरेट. सागर व्हेरायटी. आज काय आठच कॅरेट आणले का?
हा, आठच आणले.
सव्वा दोनशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. सागर काकडी
पट्टी बाहेर तुम्ही घेतली होती का? आम्ही इकडेच पाहतो पट्टी.
तीनशे सदोतीस. अशा प्रकारची सागर काकडी मित्रांनो तीनशे सदोतीस रुपये कॅरेट. तीनशे सदोतीस रुपये कॅरेट सागर काकडी. दादा सागर व्हेरायटी का?
सागर सागर बिंदास कर भाऊ, फक्त काही निघन पण माल एकच नंबर. अरे दादा
तीनशे चौऱ्याण्णव रुपये कॅरेट.
नऊ कोणाला आहे? सांगितलं कोणाला आहे? नऊ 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 या यायला नाही काय म्हणला तो मागा तुम्ही?
मित्रांनो अशा प्रकारचं गिलकं पाहू शकता, आज गेलेलं आहे चारशे एकतीस रुपये कॅरेट. चांगला माल आहे, चारशे एकतीस रुपये कॅरेट, चौदा किलो वजन.
हे चारशे चाळीसच पडतंय तसं वन येताचं, आणि ते सहाशे रुपये.
असं असं गिलकं एक मिनिट, चारशे चाळीस ना हे?
हा हो,
हे याचं लेबल आहे
त्याचा आहे त्याचा
याचं लेबल आहे.
तीन हजार पंच्याहत्तरला सात कॅरेट.
यूट्यूबला आहे ना तुम्ही? हा
तुमच्याकडे युट्यूबवर आहे का?
हां हां हो हो
हा यूट्यूबला आहे ना, तेच ऐकत राहतो ना.
तीन हजार पंच्याहत्तरला सात कॅरेट गिलके मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. बघू आपण काय भाव गेलेले आहेत. दादा हे काय भाव गेले?
सहाशे रुपये.
सहाशे. हे राहू द्या हातात, सहाशे रुपये कॅरेट. चांगलं गेलं. चला हे वनिता का हो?
वनिता.
वनिता वनिता वरायटी.
ठीक ओके.
माबाई नारियल.
दोनशे पंधरा रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचं रुशन व्हेरायटीचं कारला आहे, पाहू शकता, चांगला माल आहे. दोनशे पंधरा रुपये कॅरेट. जायचं का? जा तुम्ही, थांबा थांबा, मी बाहेरच निघतो. नाही दोनशे ऐंशी
एकशे
हरिताप व्हेरायटी दोनशे ऐंशी रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो अशा प्रकारचं रुशन व्हेरायटीचं कारला आहे, हे गेलेलं आहे तीनशे दहा रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे तीनशे दहा रुपये कॅरेट. दादा व्हेरायटी माहिती आहे का? सत्त्याण्णव रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. नाईन्टी सेवन लांबडी वांगे, अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, सत्त्याण्णव रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारची लांबडी वांगे आहे, माल एकदम सुपर आहे, पाहू शकता. एकशे नव्वद रुपये कॅरेट, बारा किलो वजन.
मित्रांनो, अशा प्रकारचं बाराटोक वांगा आहे, पाहू शकता. एकशे चाळीस रुपये कॅरेट. लहान मोठा आहे याच्यामध्ये. हो, एकशे चाळीस घ्या. मित्रांनो, अशा प्रकारचं बाराटोक वांगा आहे, पाहू शकता. हे केलेलं दोनशे नव्वद रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. दोनशे नव्वद रुपये कॅरेट, दोनशे नव्वद रुपये कॅरेट बारटोक वांगे.
फक्त नाव पाहिजे आपलं.
मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलम भरता आहे, तीनशे रुपये कॅरेट गेलेला आहे माल, पाहू शकता.
ए डी आर आहे का?
तीनशे रुपये कॅरेट. तर अशा प्रकारचं गॅलम भरता आहे, हा गेलेला आहे तीनशे दहा रुपये कॅरेट, तीनशे दहा रुपये कॅरेट. मित्रांनो, गावठी वांगे बाबाने आणलेले आहेत, गेलेले आहेत. बाबा काय भाव गेले? एकशे ऐंशी.
ऐंशी.
ठीक, एकशे ऐंशी रुपये कॅरेट गेलेले आहे. बटा बाबा, बाबाला पुरवठा लावता आहे. एकशे ऐंशी रुपये कॅरेट गावठी वांगे अशा प्रकारचे. मित्रांनो, अशा प्रकारचं गावठी वांगा आहे, पाहू शकता. हे गेलेलं आहे दोनशे सहा रुपये कॅरेट गावठी वांगे. मित्रांनो, अशा प्रकारचं लाल वांगं झालेलं आहे. मेघना का दादा? दोनशे रुपयापासून ते तीनशे रुपयापर्यंत कॅरेट.
गावठी पण दोनशे तीनशे.
फोटो काढून राहिले ते.
आता येतो, आता नाही, आता माझं
दोनशे रुपयापासून ते तीनशे रुपयापर्यंत कॅरेट लाल वांगे. मित्रांनो, अशा प्रकारची निर्मल व्हेरायटी आहे, पाहू शकता माल तुम्ही, पंधरा किलो वजन. मामा काय भाव गेले? किती गेले? चारशे
आज ठोकले त्यांना म्हणा, ठोकले आज.
चारशे वीस रुपये, चारशे वीस रुपये कॅरेट, चारशे वीस रुपये कॅरेट.
सगळ्या झाल्या का माल
आणि ही कोणती अजय अंकुर का?
बोलून आणली. निलाव झाला का नाही? झाला का नाही?
अजय अंकुर ना?
नाही नाही नागा निलाव झाला का?
नागा, नागा व्हेरायटी चारशे नव्वद रुपये कॅरेट.
तीनशे न नाही, दोनशे नव्वद.
चारशे नव्वद रुपये कॅरेट नागा व्हेरायटी. आणले का? काय भाव गेले दादा हे?
हा, हे गेले साडेचारशे.
चारशे पन्नास रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी आहे?
हा, ही नागा.
नागा व्हेरायटी.
हा, चांगला आहे.
चला बरं आहे दादा. किती वजन किती आहे याचं वजन?
काय वजन आहे पंधरा किलो.
पंधरा किलो ना? ठीक आहे, धन्यवाद दादा. चारशे पन्नास रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता.
बातमी वाले का?
हो हो. काय आणलं होतं आज?
यांसारख्या करू बर का.
काय आणलं होतं?
दोडका भोपळा.
काय भाव गेला?
हा, दोडका गेला पाचशे.
काय भाव गेला?
वाईटच वाटू राहिलो आम्हाला बरं का, थोडं वाईटच वाटू राहिलं.
ठीक, धन्यवाद दादा. हां मित्रांनो अशा प्रकारचा ध्रुवाचा दोडका आहे. दादा जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत निघाला आज?
आज पाचशेच्या वर नाही ते जवळ जवळ.
धन्यवाद दादा. पाचशे रुपये कॅरेट गेलेला आहे. अशा प्रकारचा माल पाहू शकता, ध्रुवा व्हेरायटी. दादा कोणती व्हेरायटी? निर्मल का वरद? निर्मल. सत्तर रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. सत्तर रुपये कॅरेट. ही किती गेली? एकशे
एकशे वीस जाईल.
एकशे वीस रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारची दुधी भोपळा आहे, पाहू शकता. चांगला माल आहे.
सरासरी शंभर ते दीडशे पर्यंत आहे.
सरासरी भाव किती आहे?
शंभर ते दीडशे.
ठीक आहे, धन्यवाद दादा. एकशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे. मित्रांनो अशा प्रकारची दुधी भोपळा आहे, पाहू शकता माल. हा गेलेला आहे एकशे चौपन्न रुपये कॅरेट, एकशे चौपन्न अठरा ना. मित्रांनो हे बाहेरचे किरकोळ बाजार आहेत. चला बघूया आजचे बाजारभाव काय होतात ते. असा प्रकारचा मीडियम साईज कांदा मित्रांनो साडेपाचशे रुपये कॅरेट, वीस किलो वजन पाहू शकता माल, साडेपाचशे.
पाचशे रुपये दे मग.
सहाशे रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे.
किती ना का दादा? पंधरा, चौदा, बारा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, वीस तर आहेत भाऊ, तीस नसते. हां, वीस नग आहेत मित्रांनो. एकशे ऐंशी रुपये कॅरेट चालू आहे. अशा प्रकारची कोबी आहे, पाहू शकता, लहान साईज आहे. अडीचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. कोबी दोनशे पन्नास रुपये कॅरेट.
आज आहे ना माल जास्त होता ना,
चांगलाच माल आहे ना दादा.
सगळं चांगलं जाव.
काय भाव काय भाव घेतली सांगा नाही.
ओ चार नाही आला बरं का व्हिडिओ मध्ये मागच्या वेळेस. तीनशे रुपये.
तीनशे ना?
हो वर करा वर.
त्या हॉटेलवाला घेऊन गेला ना एक हॉटेलवाला आलता ना?
हा तीनशे होईल हा फायनल.
हो, तीनशे. आमच्या मित्रांनाच घेऊन गेला. तीनशे रुपये कॅरेट मित्रांनो, सुपर माल आहे. पत्ता कोबी चांगला आहे, बारा नग. दादा फायनल साडेचारशे का? साडेचारशे. काय भाव विकली?
साडेचारशे ना.
साडेचारशे रुपये कॅरेट, दहा किलो वजन. तलवार मिरची मित्रांनो, अशा प्रकारचं कॅरेट आहे. सुपर माल जातोय हा पाचशे रुपये कॅरेट. एक नंबर माल आहे, पाहू शकता. पाचशे.
अरे सहा सात किलो आले तो काय लय भरती काय? हा दहा किलो भरलं सातशे दिले तुला, चाल सातशे रुपये दिले, सातशे देतो ना तुला दहा किलोचे.
दोनशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. दोनशे रुपये कॅरेट बीट,
तीनशे रुपये, तीनशे. अरे हो त्यांना विचार काय बाबा.
अशा प्रकारचा बीट आहे, तीनशे रुपये कॅरेट माल पाहू शकता. हा चांगला माल आहे.
तीनशे रुपये, तीनशे रुपये. राहिले रे तुम्ही लय आडून पाहता मंदी मध्ये जवळ आला.
काय भाव दादा? शंभर.
साडेपाचशे दिला.
साडेपाचशे रुपये बंडल, पाच किलो वजन.
ए याचा त्याचं नको करू असं येड्यावाने, एखाद्याला कमी गेलं म्हणजे काय?
काय का भाऊ भेंडी? अरे राहिले का पाच रुपये? गेले दिवस खाली काट्यावर काय वीस ला किलो भेंडी आहे, ते भारी ब्रँड.
साडे साडेचारशे रुपये कॅरेट, बारा किलो वजन. एक ना साडेचारशे रुपये कॅरेट. एक
मला दोन नवीन भरून दे ना.
साठ रुपये किलो का मामा?
यांना द्या वाटतं, लागतंय वाटतं कारला. दादा नमस्कार, काय भाव गेलं कारला आज?
आज चालू आहे दोनशे सव्वा दोनशे अडीचशे रुपये.
ठीक आहे. कोणती व्हेरायटी?
रुशान.
रुशियन. अशा प्रकार एक नंबर माल आहे हो. बाकी अजून काय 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 आणलं होतं आज?
आज टमाटे वांगे गेला.
ठीक आहे, धन्यवाद दादा. मीडियम माल आहे, एकशे तीस रुपये ओझं. जाऊ
बापाला बापाला घेऊन
एकशे तीस. मित्रांनो अशा प्रकारची फ्लावर गेलेली आहे, दोनशे रुपये ओझं. पाहू शकता, दोनशे रुपये ओझं. पंधरा बावीस का?
पंधरा बावीस.
दोनशे वीस रुपये ओझं. अशा प्रकारचा माल मित्रांनो, दोनशे वीस रुपये ओझं. मित्रांनो साठ नव्याण्णव व्हेरायटी आहे दादाची. बघा दादा लेबल, दोनशे चाळीस रुपये ओझं. अक्षदा कंपनीचं लेबल आहे दादा. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. चला ओके,
घ्यायला लवकर.
एकदम भारी.
हजार रुपये लास्ट लावून टाकू.
हजार रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे.
किती घ्यायचं? नाही जाऊ जा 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 तर देऊन टाक. गेला नाही म्हणा. पुढे रिक्षावरून या तुम्ही. हा हा हा
नाही नाही बदला नाही काही.
बदला नाही,
हजार रुपये कॅरेट.
बदला नाही आमच्याकडे.
दादा नमस्कार, काय आणलं होतं आज? काय भाव जातोय दादा?
अकरा बारा तेरा पर्यंत.
अच्छा ठीक आहे. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. फायनल गोल्टी गोल्टी माल
गोल्टी माल नाही आमचा, पण मग जातो पाचशे सहाशे रुपये,
पाचशे सहाशे. आणि चिरलेला माल राहतो तो तो ठीक आहे.
दोनशे अडीचशे रुपये खराब एकदम पाणी नाही गेलं.
धन ओके, धन्यवाद दादा.